नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शहापूरमध्ये ट्रकच्या निष्काळजी पार्किंगमुळे ट्रान्सफॉर्मर व सात दुचाकींचे नुकसान, चालकावर गुन्हा दाखल. इचलकरंजी शहापूर औद्योगिक वसाहती एका ट्रक चालकाच्या निष्काळजीपणे मोठा अपघात घडून आला. सुप्रीम ऑटोकास्ट कंपनीसमोर चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजता ट्रक मागे घसरून विजेच्या ट्रान्सफॉर्मर व दुचाकीचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी हरपालसिंग धीरुबा जडेजा, राहणार खोबडी मोठी, तालुका नखत्राणा, जिल्हा भुज, गुजरात यांच्याविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पुंडलिक बाबुराव कुंभार, वय वर्ष एकोणचाळीस, सहाय्यक अभियंता, महावितरण शाखा कोल्हापूर यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने जी जे बारा बी झेड ब्याण्णव बत्तीस या क्रमांकाच्या ट्रकमध्ये कोणताही अड अडथळा न लावता रस्त्याच्या कडेला धोकादायकरित्या वाहन पार्क करून झोपी गेल्याने ट्रक मागे घसरून दोनशे के व्ही एम क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर पूर्णतः निकामी झाला. याशिवाय परिसरात पार्क केलेल्या सात आठ मोटरसायकली व आठ सायकलींचेही नुकसान झाले. या घटनेमुळे एकूण सहा लाख पाच हजार रुपयांचे नुकसान झाले असून त्यामध्ये ट्रान्सफॉर्मरचे अंदाजे रुपये चार लाख ऐंशी हजार आणि वाहनांचे व सायकलींचे एक लाख पंचवीस हजार रुपयांचे नुकसान समाविष्ट आहे. या प्रकरणाची आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.